फायनली कॉफीचे मळे पण बघितले आहे, चहाचे पण मळे बघितले. सगळं सगळं कॉफीच्या मळ्यांनी भरलेलं आहे. बघ विहान, कॉफी
नाही तोडणार, बस बघतोय.
व तिथे एकदम डार्क झालेली आहे. हे बघ, किती मोठी स्क्विरल आहे ती. ई, हे बघ इथं, ओ, आली. ते मस्त कॉफीच्या मळ्यातून कॉफी तोडणं चाललं होतं, त्यांनी आम्हाला दिली. Thank you. तर बघू शकता हे काय आहे, काय माहिती, फळ सांगताय. हम्म, मस्त आहे, भारी एकदम.
എഗ് ടേസ്റ്റ്.
हम्म.
നല്ല പഴുത്ത ജ്യൂസ് അടിച്ച തിക്ക് ജ്യൂസ്.
हम्म. हम्म, ठीक. तर तेच आहे ना, कोणतं काय माहिती फळ, पण इतकं छान लागलं, बापरे, इतकी वेगळी चव आहे याची. तर मस्त घेतलेला आहे त्यांच्याकडून, चहा पिला, नाश्ता केला, डोसा खाल्ला. मागून आम्हाला मस्त कॉफी बीन्स भेटले, कॉफी भेटलेली, कॉफीचे फळं. इतकं छान भेटतं ह्या जंगलामध्ये. एकदम मस्त एक्सपिरियन्स. सकाळपासून एकदम छान दिवस चाललाय आमचा आणि असंच जाऊ दे पुढे. आणि स्क्विरल पण दिसली आणि इतकं स्क्विरल, इकडे पण स्क्विरल होत्या. तर त्या काय बोलल्या, त्यांच्याच भाषेत बोलत होत्या, म्हणजे मला कळालं की त्या बोलल्या टायगर येतो इथपर्यंत, टायगर, एलिफंट येतात तिथे. तर खरंच खूप छान एरिया आहे आणि इतका पीसफुल आणि एकदम कूल, म्हणजे एकदम थंड वातावरण आहे. आता बघू आता अजून काय काय मिळतं आपल्याला रस्त्यात. बघू शकता इथे. हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आहे आम्ही उटीमधून मध्ये उटीमध्ये राहिलो होतो आणि आता उटीतून चाललेलो आहे मस्त जंगलातून वायनाडकडे. आणि इतकं मोठं जंगल आहे, स्पायसीसचं जंगल, म्हणजे स्पायसेस आहे त्या झाडांवर तुम्हाला दाखवले. आणि हे माझ्या मागे दिसत आहे चहाचे मळे पूर्ण पसरलेलं. तर म्हटलं चला व्लॉग इथून छान ठिकाणी सुरू करू आणि तुम्हाला पण दाखवू. आणि तेच इतकं भारी वाटतंय, गार गार वाटतंय, थंड थंड. आणि हे असे झाड आहे ना उंच, त्याच्यावर काळी मिरचे वेल चढलेले, ते तर तुम्हाला दाखवलेच मी. ते इतकं सुंदर दिसतंय ना. आणि असे आपले चहाचे झाड, इतकं भारी वाटतंय. ग्रीन टी विहान,
बटरफ्लाय.
हे बघू शकता. तर ना ते असे कवळे कवळेच पानं घेतात, असे कवळे कवळे अं, चहाचे. तर भारी मस्त एकदम. तर आता आम्ही चाललेलो आहे मस्त आणि वायनाडकडे. कानातले घालायचे राहून गेले, तर कानातले घालून घेते ना. आज मी घातलेला आहे जीन्स आणि टँक टॉप, कारण ना मग जंगलात प्रवासच आहे नुसता. म्हटलं नको दुसरा ड्रेस, शॉर्ट ड्रेस घालणार होती, पण थंडी एवढी ना बापरे. माझा हा स्वेटर कामात आला मला जॅकेटपेक्षा, म्हणजे मऊ पण आहे आणि झोपायला वगैरे सीटवर बसायला कम्फर्टेबल. तर असं घातलेलं आहे. आता मस्त फोटो काढते लास्ट, मस्त फोटो काढले आणि व्लॉग छान ठिकाणाहून शूट केला, म्हणजे सुरू केला.
लावतील तसं.
तर चला आता आपली गाडी इथे उभी केलेली आहे आणि इथून सगळं आपलं चहाचं चहाचे मळे. तर वैभव आणते. चला गाडीत बसू, थंडी आहे खूप. आणि सकाळी सकाळी मस्त चहाचे मळे गेले, आता कॉफीचे मळे पण चालले आणि त्याला कॉफी सुद्धा आलेली तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता वरती सगळे कॉफीचे ते जे दिसत आहे ना ते सगळे कॉफी आहे, कॉफीचे मळे. हे इथे बघू शकता, हे कॉफीचे मळे आहे. तुम्हाला दाखवते कॉफी दबून पटकन. हो, कॉफी ची असते कॉफी, एकदम कॉफी बीन एक आपण तर बघू शकता कॉफी. फायनली कॉफीचे मळे पण बघितले आहे, चहाचे पण मळे बघितले, सगळं सगळं कॉफीच्या मळ्यांनी भरलेलं आहे. बघ विहान कॉफी
नाही तोडणार, बस बघतोय.
वरती तर एकदम डार्क झालेली आहे.
असं असतं का?
हा, तिथं डार्क एकदम कॉफी.
म्हणजे जा- जास्त काय म्हणजे जास्त असतं का?
हा, ते तोडतात हे राहू दे, खाली पडलेले होते.
तोडले पडलेले होते.
इथे बघू शकता. तर बघू शकता अशी कॉफी आहे. मध्ये बघू आता काढावी कशी. ही पिकलेली वाटत बीन.
कॉफी सारखंच वास.
कॉफी पा, बीन्स कॉफीची.
ते ना.
तर इथे चहाचे मळे पण लावलेले आहे. दिसलेली स्क्विरल बघू शकता, उडणारी स्क्विरल बघू शकता, जायंट स्क्विरल. हो बघा ना, ती आता जम्प करेल बहुतेक.
इथून इकडून ये ना दीपा, इथून ये दीपा.
किती मोठी स्क्विरल आहे ती. ई इथं ओ आली.
हा.
वा,
फणस बघ, फणस.
येरा स्क्विरल.
शुगर ग्लायडर आहे ती.
तुझ्या
मम्मी, ती शुगर ग्लायडर आहे.
दीपा, तुझ्या शेत का?
काय बघू शकता वरती स्क्विरल. वाव, नाही येत तर वरती गेली.
कलरफुल एकदम त्याच्यावर.
बघू शकता इथे जायंट स्क्विरल.
म्हणजे अजून असतील त्या, चला.
वाव, ए मस्त खाते. झाडावर दिसलेली आपल्याला जायंट स्क्विरल, तर वरतीच आहे, बघू शकता. चला आता अजून प्राणी दिसतील बहुतेक आपल्याला. बघू शकता कॉफी पूर्ण आणि लाल लाल कॉफी आलेली आहे इथे सुद्धा. सगळीकडे कॉफीचे मळे आणि तुम्हाला काळी मिरीचे दाखवते स्पायसेस. तर इथे आहे काळी मिरी, ब्लॅक पेपर त्याच्यावर चढलेले बघू शकता इथे. तुम्हाला जवळून दाखवते. हे काय सुपारीचं झाड आहे, हे सुपारी आहे पूर्ण. आणि कॉफी, सुपारी आणि काळी मिरीचे पूर्ण जंगल आहे पूर्ण, म्हणजे जंगल नाही म्हणजे मळे आहे त्यांचे. इथे
बिटल नट पान.
कोणतं ते पान आहे का? पानाचे झाड,
हा, नाही नाही, बिटल हे सुपारी.
सुपारी. ए कॉफी बघ, कॉफी तोडताय वाटतं.
अर्कनट. हा.
हा ते कॉफी चाललंय तोडणं त्यांचं, बघू शकता इथे अशी तोडतात, रेड रेड तोडतात ना एकदम असे पिकलेले.
येस, नाशिक नाशिक कुंभमेळा राम.
<laughs> छान आहे. इथे मस्त कॉफीच्या मळ्यातून कॉफी तोडणं चाललं होतं, त्यांनी आम्हाला दिली. Thank you. <laughs> तर बघू शकता तामिळनाडू सोडलं आणि आता इथून केरळ सुरू झालेलं आहे.
इथून आम्ही
केरळचा भाग बघू शकता इथून. ती केरळ बाउंड्री होती का मागची?
हा,
इथून केरळला आपल्याला आता हे एलिफंट क्रॉसिंग एरिया आहे. जमलं तर का, म्हणजे जमलं तर नाही, आपल्याला एकदम नशीब राहिलं तर भेटू शकता एलिफंट.
नशीब राहिलं तर राहिलं.
तर बघू शकता आपण केरळमध्ये आलोय विहान, अर्ध केरळ.
हा.
<laughs> तर बापरे, इथून जंगल सुरू झालेलं आहे. तर बघू शकता हे काय काय माहिती फळ सांगताय असं.
एक मिनिट सिर्फ.
हे थांबलो आणि मागे बघू शकता सुपारीचे झाड आहे सगळे. आणि हे फळ कसलं आहे काय म्हणजे ज्यूस करतात ते, तर त्यांना म्हणजे आता कळत नाहीये काय बोलावं, इंग्लिश पण येत नाही त्यांना. तर इथे आम्ही बसतो मस्त आणि चटणी घरगुती आणि इथला डोसा बघू शकता. आणि असं घर आहे त्यांचं, इथे मस्त खातोय आम्ही, चहा आणते. चल मस्त डोसा आणि चटणी. वा, मला ऑथेंटिक फूड खायला मिळतं, तेच आवडतंय हॉटेलपेक्षा घरचं.
रोडवर जाऊ नका रे.
चटणी सगळं इथे पण स्क्विरल आहे. हा पळते ना,
मम्मी, वुडपेकर.
बघितलं किती छान छान प्राणी भेटतात. स्क्विरल आहे.
हे याचे सुपारीचे झाड आहे आणि इथे पेपरचं झाड चढलेलं आहे वरती, बघू शकता शकता खाली कॉफी लावलेली आहे, सगळी कॉफी आहे खाली.
हे बघ,
आणि हे आपले सुपारीचे झाड आहे आणि ब्लॅक पेपर पण आहे इथे पण आहे वरती चढलेलं ब्लॅक पेपर.
ब्लॅक पेपर. मम्मी, ब्लॅक पेपर पण आहे. कॉम्बो अरे तेच तर मी बघत होतो तेव्हा.
हे हे काय आहे? हे
हे काय?
काहीतरी आहे झाड कसलं ते.
मम्मी घे.
इथे सुपारीचं आहे झाड आणि इथे पूर्ण सुपारी आणि इथे विहान. मजा येते ना?
हा हा, हे बघ काय.
स्क्विरल तर किती दिसले आपल्याला ना. तर इथे त्या म्हणे की एलिफंट, टायगर येतात. तर चला आता जाऊ आपण. तर हे आपलं आहे सुपारीचं वन. शकता ते फळ आहे. तर असं निघतं मध्ये, खाऊन बघू.
മലയാളം
तर आम्ही असं खातोय.
मोठं
മുട്ടപ്പഴം, എഗ് എഗ് ടേസ്റ്റ്, എഗ് ടേസ്റ്റ് മുട്ടപ്പഴം.
आपण हम्म
हम्म मस्त आहे, भारी एकदम.
എഗ് ടേസ്റ്റ് നല്ല പഴുത്ത ജ്യൂസ് അടിച്ച തിക്ക് ജ്യൂസ്.
हम्म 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 ठीक अरे मस्त स्मूदी करायला छान आहे एकदम
ഉം. ഉം. ഉം.
हम्म
मस्त. घ्या ना मग शंभर रुपयाचे चांगले ना.
വേണം. പഴുത്ത്
One K G.
One K G hundred വേണോ?
हम्म
हा वन के जी.
आम्हाला मध्ये
तर तेच हे ना कोणतं काय माहिती फळ, पण इतकं छान लागलं, बापरे इतकी वेगळी चव आहे याची. तर मस्त घेतलेलं आहे त्यांच्याकडून.
नाव ना. हा हा
चहा पिला, नाश्ता केला, डोसा खाल्ला.
हा हा
मागून आम्हाला मस्त कॉफी बीन्स भेटले, कॉफी भेटलेली, कॉफीचे फळं इतकं छान भेटतं ह्या जंगलामध्ये. एकदम मस्त एक्सपिरियन्स. सकाळपासून एकदम छान दिवस चाललाय आमचा. आणि असंच जाऊ दे पुढे. आणि स्क्विरल पण दिसली, आणि इतकं स्क्विरल, इकडे पण स्क्विरल होत्या. तर त्या काय बोलल्या, त्यांच्याच भाषेत बोलत होत्या, म्हणजे मला कळालं की त्या बोलल्या टायगर येतो इथपर्यंत, टायगर एलिफंट येतात तिथे. तर खरंच खूप छान एरिया आहे आणि इतका पीसफुल आणि एकदम कूल, म्हणजे एकदम थंड वातावरण आहे. आता बघू आता अजून काय काय मिळतं आपल्याला रस्त्यात. बघू शकता इथे सगळे सगळीकडे कॉफी आणि नुसते नुसते कॉफी आणि स्पायसेसचे मळे आहे नुसते आणि सुपारीचे.
मिनी
आणि फळ मला इतकं आवडलं, मग मी वन के जी घेतलेले हंड्रेड रुपीचं. आणि त्यांनी असंच आम्हाला आधी खायला दिले फळं आणि मग खाऊन बघितले, मग घेतले आम्ही. इतकं मस्त लागतंय खरं, एकदम मस्त.
शंभर
पुढे नाही जंगल
आता असं काय ते
मस्त Church church
church.
Church church आम्हाला जाता जाता इथे चर्च दिसलं, इतका सुंदर आहे, बघू शकता.
कुठं काय झाला?
तर त्याचं नाव आहे सेंट थॉमस कॅथेड्रल. तर बघू शकता, एकदम भारी वाटतंय. जसं रूस मधलं ना, रशिया मधलं वाटतंय ते डोम असे वाटते नाही का, डोम असतात ते. तर एकदम मस्त आहे. म्हटलं त्याला जाता जाता दिसला, म्हटलं त्याला फोटो काढून घेऊ ना एकदम.
हीच गाडी.
इथे आमची गाडी आणि चर्च आणि इथे मी.
काय?
कोची, कॅलिकट, कन्नूर, शबरीमाला, अजून कोची तीनशे पंचवीस आहे.
कॅलिकट. शबरीमाला बघ.
कोची तीनशे पंचवीस.
हा.
आपण आता हे काय आलोय बासरीमध्ये. बासरी मोठं शहर आहे ना हे एकदम.
हम्म.
फॅमिली वेडिंग सेंटर.
कोणतं होतं? बासरी ना?
हा, फॅमिली वेडिंग सेंटर काहीतरी आहे, सेंटर काहीतरी ते डेड होत तिथं. बासरी.
वायनाड स्पायसेस.
हा, हे आहे.
हे
किती मस्त आहे, मस्त आहे.
ते वायनाडचं बघितलं का?
हा
वायनाड आलो आपण.
ना, आणि एवढे कॉफीचे, बापरे, कॉफीच कॉफी, कॉफीच कॉफी.
हं? बाहेर आली आहे का?
नाही, हे ते.
तोडून घेतली बाहेरची ते.
हा, नाही तोडत कोणी आता. हे आलेले आपले लोक.
आपले मग बरोबर हे ते होते किती.
हा, हे बघ किती बा कॉफी खाली पडत असेल. वा, काय भारी आहे ना.
पण आता आहे आपल्याकडे कॉफी.
आपल्याकडे एक डब्बा आहे.
हे ते घर कसे बा, हे राहण्यासाठी असेल लावो.
हा हा हा.
आता तर टुरिस्ट साठी करताय वाटत हे. मस्त आहे.
नुसतं लाकडी आहे ते.
हा, लाकडी. आता इथून पण जंगल का स्टार्ट. हे बघ, हे फिश पा, खूप वेगवेगळे प्रकार आहे फिशचे.
हम्म.